नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं मी परत एकदा स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची सुरुवात काय, रात्रीपासूनच खूप पाऊस पडतोय. म्हणजे तुम्ही समजू शकता की दहीहंडीपासूनच एवढा पाऊस पडतोय, खूप पाऊस पडतोय आणि आता पाऊस थांबायचं नावच घेत नाही आहे. आणि त्याच्यामुळे तर शासनाने काल तर ऑरेंज अलर्ट दिलाच होता आणि आत्ता तर पूर्ण स्कूल्स बंद आहे, कॉलेजेस बंद आहेत. पण जे कामाला जाणारे लोक आहेत त्यांना ऑप्शन नसतो, पण ते पण बिचारे कसे तरी करून कामाला जातात. तेच की मी विचार करते की थोडासा पाऊस जरी कमी झाला तरी लोकांना नॉर्मल ये जा करण्यासाठी तरी मिळेल. तुम्हाला मी दाखवते किती जोरात पाऊस पडतो आणि थांबतच नाही आहे, म्हणजे कंटिन्युअसली चालू आहे.
हे बघा, बघू शकता किती जोरदार पाऊस चालला आहे. पूर्ण पाऊसच पाऊस आहे.
तर आज मम्मीने बनवलं तिखट भाकरी, तर मी तुम्हाला तिखट भाकरी दाखवते. तर काही भागात त्यांना धपाटे असंही बोलतात, आम्ही आमच्याकडे तिखट भाकरी बोलतो. तर तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की सांगा. आणि एकदम खुसखुशीत असे झाले. मला असं एवढी भूक लागली ना, असं झालं कधी खाते. किती यमी दिसतात ना.
इथे सकाळी जेवण झाल्यानंतर दुपारी मी हे जेवण जेवली.
तर आज डिनरला काय करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. तर आम्ही विचार केला आहे की जर एवढा पाऊस पडतोच आहे तर काहीतरी पौष्टिक झालं पाहिजे, कारण पचायला पण हलकं पाहिजे. तर त्याच्यामुळे आम्ही बनवणार आहे डाळ खिचडी. तर मी आज बनवणार आहे आणि मला असिस्ट करणार आहे माझी मम्मी, म्हणजे ती सगळं कापून देणार आहे आणि मी फक्त फोडणी देणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते. इथे मी डाळ खिचडीसाठी घेतलेला आहे 1 वाटी चण्याची डाळ, 1 वाटी मुगाची डाळ, 1 वाटी मसुराची डाळ आणि एका वाटीपेक्षा जास्त थोडे तांदूळ घेतले. तुम्ही 1 वाटीही घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर आता हे मी 1 तास भिजत ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. तर इथे सगळ्या डाळी आणि तांदूळ आम्ही धुवून घेतोय व्यवस्थित आणि आता याच्यानंतर आम्ही 1 तास भिजत ठेवू आणि नंतर मी तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस.
इथे एका कुकरमध्ये तेल आणि तूप घेतलं आहे, त्याला मी जिरी मोहरीची फोडणी दिली आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी हिंग पण टाकलेला आहे.
आणि त्याच्यानंतर कढीपत्ता टाकला आहे आणि फोडणी चांगली म्हणजे परतवून द्यायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मिरच्या टाकल्यात आणि लसूण पण टाकला आहे. तुम्ही बघू शकता की व्यवस्थित तडतडलं गेलं पाहिजे, म्हणजे जो पण आपली फोडणी आहे ती व्यवस्थित तडतडली गेली पाहिजे. त्याच्यानंतर लसूण टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी कांदा टाकते आणि कांदा आपल्याला एकदम असा लालसर होतोपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो पण टाकायचे आहेत आणि त्याच्यानंतर हे मसाले घेतले आहेत, म्हणजे लाल मसाला, धना पावडर, हळद, गरम मसाला, हे मसाले मी घेतलेले आहेत. आणि ते चांगलं टोमॅटो आणि कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. ते टाकल्यानंतर एकदम व्यवस्थित मसाल्यांना पाणी सुटत तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे भिजत घातलेल्या डाळी आणि तांदूळ आहेत त्याच्यातलं पाणी काढून ते पण याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि चांगलं परतून घ्यायचं आहे 2 मिनटं. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून, म्हणजे जेवढं तुम्हाला कन्सिस्टन्सी पाहिजे तेवढं पाणी घालून कुकर लावायचं आणि 2च शिट्ट्या घ्यायच्या आणि 2 शिट्ट्यांमध्ये रेडी.
इथे माझे पप्पा डॉक्युमेंट शोधतायत, बघू शकतो किती फायले केल्यात.
कर्ज एक जाय बापाला काही भेटत नाही.
ए पूछो ना क्या किया आज दिन भर.
परत मी अंडरपॅन्ट.
अरे नाही येते तू अंडर पॅन्टीवर नाही येते आज. मी फक्त क्लोजअप घेतलंय रे बाबा, क्लोजअप आहे.
काय नाही गेलं, क्लिनिकला गेलो, बसलो, पेशंट बघितले, पाऊस बघितला, थोडंसं गळती छत बघितली स्वतःची आणि मग रिटर्न आलो.
म्हणजे काम केलंच नाही म्हणायचं.
काम तसं काही नसतंच, जे प्रोफेशनल डॉक्टर असतात त्यांना जास्त काय काम नसतं.
ओ हो हो हो.
त्यांना कधीतरी बोलवलं जातं. अजून काय विचारायचं तर विचारून घे, टाइम नाही.
प्रतीक, कारण ना मला वाटतंय लोकांना कळणार आहे तुझ्याकडे किती कलरच्या चड्ड्या
परत दिसली का? परत दिसली?
नाही दिसली, पण सांगते.
किती कलर? एकच कलर, दोन्ही निळा.
दोन्ही निळे.
लोक म्हणत असतील रोज एकच.
ऐका आता माझा भाऊ बघा कसं दिसतो, हा डॉक्टर आहे. चेहरा दाखव जरा, केस नको आता हे करू, 2 मिनिट अशीच ठेव. तर तुम्ही मला सांगा की याने केस कट आणि जरा हेअर ट्रिम केली पाहिजे, सॉरी सॉरी दाढी ट्रिम केली पाहिजे की नाही?
हेअर ट्रिम करायची आणि दाढी टकली करायची.
परत घे कशाला?
परत नाही, पण मी तेच बोलते की त्यांनी हेअरकट केला पाहिजे आणि थोडीशी दाढी ट्रिम केली पाहिजे, तर एकदम हँडसम दिसेल. तर तुम्ही कमेंट करून त्याला सांगा की कट कर म्हणून.
कमेंट तुझ्या कमेंट बॉक्स मध्ये ऐक ऐक, तुझ्या कमेंट बॉक्स मध्ये जेव्हा फक्त 20 ते 30 लोक कमेंट करतील का प्रतीक केस काप, मी दुसऱ्या दिवशी कापणार.
<laughs> बघ किती येऊ दे, येतील ना, कधी ना कधी तरी येतील.
आता हे मला माहिती आहे हा तुला कधी जाणार, कधी तो पोहोचणार, 30 जण कधी वॉचिंग 30 दिवसाची.
करतील करतील. चुप, खडूस आहे. बघितलं मला किती बोलतोय. तर तुम्ही जरा जास्तीत जास्त बघा, सबस्क्राईब करा आणि याला कमेंट करा. हा 30 बोललाय ना, 100 आले पाहिजे, 100. नको ना हसू खडूस. मी चड्डी दाखव ना मग. हे बघा चड्डी बघा.
तुझी हाईट तरी आहे, आमचा हाईटच नसते. मोहरी नाही टाकली ना?
काम झालं नाही तुझं.
आणि जर तिखट झालं का मग तुला सांगतो.
तिखट नाही तुझं.
डाळ खिचडी नाही, कोथिंबीर खिचडी.
टाकलं ते का?
काय अरे
डाळ खिचडी तयार झालेली आहे. आता मी प्रत्येकाचे रिव्ह्यूज घेते. आधी भावाचा घेते. कशी झाली आहे डाळ खिचडी?
मस्त मस्त, एकदम मस्त.
खरं सांग पप्पा, कशी झाली आहे?
छान.
मम्मी टेस्ट कर ना पटकन.
मम्मी सांग, तूच बनवलेली कशी झाली?
ए मी बनवली आहे, काही काय. कशी झाली?
हे खरंच याच्यासारखी वाटते ना, ओमकार मधून आणतो आपण तशी सेम.
ओमकार सारखी.
छान झाली आहे ना?
हा, आधी थोडे खाऊन बघ.
मी माझ्या स्वतःच्या हाताने माझ्या नवऱ्याला भरवणार आहे. हा माझा नवरा, तुम्ही बघितला नसेल.
लाजला लाजला तिकडे लाजला.
अरे ये तरी.
असंच करायचं.
का कसे झाले सांग.
आता येणार आहे उद्या. लक्षात ठेव.
कसे झाले खरं सांग, खरं सांग ना, असं का बघतो?
तुरीची डाळीची रेसिपी चांगली झाली.
छान आहे.
अजून पूर्ण नाही, खरं सांग, खरं सांग.
तुरीची डाळ पण आहे, सगळ्या डाळी मिक्स.
छान झाले.
लास्ट.
लासून का बोलतोय एवढं? इकडे बघ, वरती कॅमेऱ्यात बघ, वरती बघ.
छान झाले, छान झाले.
कसे झाले?
छान.
खरं
खरंच सुंदर झाली.
खरं आवडले ना? देऊ थोडी खायला.
द्या ना डिशमध्ये.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.